दिल्ली येथील फर्श बाजार परिसरातील भोला ज्वेलर्समध्ये पोलीस असल्याचं सांगून रोकड, दागिने असा 1 कोटी 56 लाखांचा ऐवज घेऊन पसार झालेल्या सांगली जिल्ह्यातील दोघांना स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखा आणि दिल्ली क्राईम ब्रँचच्या पथकानं सोनी आरग, तालुका मिरज इथं अटक केली. संशयित प्रशांत राजकुमार कदम, वयवर्ष 25, राहणार उपळावी रस्ता, सोनी, शुभम राजाराम कांबळे, वयवर्ष 26, राहणार आरग, मूळ राहणार कळंबी, तालुका मिरज या दोघांकडून 1400 ग्रॅम सोन्याचे दागिने व बिस्किटे, 3 किलो चांदी व रोख 11,91,000 रुपये असा 1 कोटी 56 लाख 20 हजार रुपयांचा ऐवज जप्त करण्यात आला आहे. पोलिसांनी दिलेली माहिती अशी की दिल्लीतील फर्श बाजार पोलीस ठाणे हद्दीतील छोटा बाजारमधील भोला ज्वेलर्सचे मालक विक्रम कुबेरदास काबुगडे, राहणार फर्श बाजार, हे दिनांक 15 सप्टेंबर रोजी दुपारी 2च्या सुमारास जेवायला बाहेर पडल्यानंतर संशयित प्रशांत कदम व शुभम कांबळे हे पोलीस असल्याचं सांगून घुसले. त्यानंतर चार कामगारांना धमकावून रोख 20 लाख रुपये, 1400 ग्रॅम वजनाचे सोन्याचे दागिने, बिस्किटं, 3 किलो चांदी लुटून एका कामगाराचं अपहरण केले. सराफ काबुगडे यांना प्रकार समजताच फर्शबाजार पोलीस ठाण्यात फिर्याद दिली. या घटनेनंतर दिल्ली क्राईम ब्रँचचे पोलीस अधिकारी व कर्मचारी तपास करत होते, तेव्हा दुकानातील कामगारांनी प्रशांत कदम व शुभम कांबळे यांच्या मदतीनं जबरी चोरी केल्याचं स्पष्ट झाले. दोघे मिळून सांगली जिल्ह्यात आल्याची माहिती मिळाली. त्यांनी सांगली पोलिसांची मदत मागितली. स्थानिक गुन्हे अन्वेषणचे निरीक्षक सतीश शिंदे हे पथक यांनी कार्यरत केलं. दिल्ली क्राईम ब्रँचचे पथकही दाखल झाले. गुन्हे अन्वेषणचे पोलीस कर्मचारी सुशील मस्के आणि अभिजित माळकर यांना संशयित दोघे सोनी आणि आरग गावात असल्याची माहिती मिळाली. पथकानं सोनी इथं प्रशांत कदम याला तर आरग इथं शुभम कांबळे याला ताब्यात घेतले. दोघांच्या चौकशीत जबरी चोरीची कबुली दिली. त्यांच्याकडून रोख 11,91,000, 1400 ग्रॅम सोन्याची बिस्किटं, 3 किलो चांदी असा एकूण 1 कोटी 56 लाख 20 हजारांचा मुद्देमाल दिल्लीचे उपनिरीक्षक अमित चौधरी, सहाय्यक फौजदार शशिकांत यादव यांनी जप्त केला. त्यानंतर दोघांना 4 दिवसांची ट्रान्झिट कोठडी घेऊन पोलीस दिल्लीकडे रवाना झाले. गुन्हे अन्वेषणचे निरीक्षक सतीश शिंदे यांच्या मार्गदर्शनाखाली उपनिरीक्षक कुमार पाटील, संदीप पाटील, अतुल माने, श्रीधर बागडी, संकेत कानडे, ऋतुराज होळकर, पवन सदामते, विनायक सुतार, अमित सूर्यवंशी, अभिजित पाटील, अजय पाटील, कॅप्टन गुंडवाडे यांच्या पथकानं कारवाईत सहभाग घेतला. दिल्लीतील काबुगडे यांच्या दुकानात चौघे कामगार होते. त्यापैकी दोघांनी सोनी आरग येथील प्रशांत, शुभम यांच्या मदतीनं चोरीचा कट रचला. त्यानुसार दोघेजण पोलीस असल्याचं भासवून दुकानात घुसले होते. जाताना त्यांनी एकाचं अपहरण केलं. अखेर त्यांचा प्लॅन फसला.